सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अमरावती येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघवा बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्तांना स्वामींची महिमा, स्वामींची शक्ती काय आहे ती कळणार आहे. किती अगाध लीला स्वामींची आहे. आपण म्हणतो की स्वामी महाराज आपली इच्छा पूर्ण करत नाही, आपल्याला काहीच अनुभव देत नाही, तर आपण स्वामी सेवा ही सोडायला पाहिजे. पण ही आपल्या आयुष्यातील सर्वात मोठी चूक असते. ताईंच्या बाबतीत देखील असंच काही घडलं आहे. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. हे माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी स्वामी सेवेत आल्यापासून स्वामींनी मला काहीच अनुभव दिले नाही असं म्हणायला देखील हरकत नाही. मला एक श्रद्धा भाव होता म्हणून मी स्वामींची खूप सेवा करत होती, पण माझ्या मनासारखं कधीही घडलं नाही. मी एक मागितलं की माझ्या पुढे दुसरंच काहीतरी असायचं, असंच माझ्या बाबतीत घडत होतं. मी लग्नाच्या अगोदर हीच स्वामींची सेवा करत होती. माझे वडील व्यवस्थित व्हावं, त्यांनी ड्रिंक वगैरे सोडावी यासाठी मी स्वामींची खूप सेवा करत होती. पण स्वामींनी माझं ते कधीच ऐकलं नाही. माझी जी इच्छा होती ती पूर्ण झालीच नाही. मी ही सेवा जवळपास पाच वर्ष करत होती, त्यामुळे माझी इच्छा पूर्ण झाली नाही. त्यामुळे मी स्वामींना पूर्णपणे सोडून द्यायचं ठरवलं. कारण त्या दिवशी आमच्या घरामध्ये प्रचंड भांडणे झाली होती. इतकी भांडणं झाली ना की पार शेवटच्या टोकापर्यंत भांडणं गेली होती. अक्षरशः शेजारी पाजारी सर्वजण जमले होते. इतकी जबरदस्त भांडणं झाली होती. त्यामुळे मला स्वामींचा प्रचंड राग आला आणि मी म्हटलं की मी आता स्वामी तुमची अजिबात सेवा करणार नाही, तुमचं नावही घेणार नाही. त्या दिवसापासून पूर्णपणे सेवा माझी पूर्णपणे बंद झालेली होती. त्यानंतर माझे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर मग जे प्रत्येक मुलीला जे प्रॉब्लेम्स असतात ते प्रॉब्लेम माझ्या आयुष्यामध्ये सुरू झालेले होते. माझे सासरे हे खूप कडक स्वभावाचे. सासूबाईंच्या डोक्यामध्ये थोडंसं चक्कर आहे, त्यामुळे त्यांना ते गोळ्या चालू असतात, त्या खूप मंद होत्या. त्यामुळे सर्व कारभार माझ्या सासऱ्यांच्या हातामध्ये होता. माझे मिस्टर आणि आणखी एक दीर असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. आणि त्यानंतर काय झालं की असेच हळूहळू दिवस गेले. मला दोन मुलेही झाले, एक मुलगा आणि एक मुलगी. मी देवाचं काहीच करत नव्हती. खरं सांगते, कुठल्याही देवाचं काहीच करत नव्हती. आमच्या घरामध्ये प्रचंड भांडणं ही होत होती. इतकी भांडणं व्हायची ना की बस. आमचं म्हणजे माझ्या सासऱ्यांचं माझ्या मिस्टरांचं कधीही जमत नव्हतं. आमच्या दोघी जावांचंही जमत नव्हतं. आणि सासूबाईवरून तर प्रचंड भांडणं होत होती. इतकी भांडणं व्हायची, कधी कधी तर अक्षरशः टोकाला भांडणं जात होती. त्यामुळे आम्हाला मग सेपरेट करून देण्यात आलं. म्हणजे आमचे दोघांचे संसार वेगळे करून देण्यात आले. माझे सासू सासरे सेपरेट राहू लागले आणि आम्ही दोघं म्हणजे आमच्या जी एकत्र फॅमिली होती ते आमचे एका घराचे तीन तुकडे करण्यात आले. आम्हाला एक एक खोलीच आली होती, कारण आमचं घर फार काही मोठं नव्हतं. एका खोलीमध्येच एवढा संसार हा थाटायचा होता. माझे मिस्टर एका कंपनीमध्ये कामाला होते, त्यामुळे जो काही पेमेंट यायचं त्याच्यावरती सर्व चालायचं. पण काय व्हायचं, पेमेंट येण्याच्या अगोदरच त्याला सतरा वाटा असायच्या. म्हणजे ज्या दिवशी पेमेंट होणार दुसऱ्या दिवशी पेमेंटमधलं काही एक शिल्लक राहत नव्हतं. इतकी भयानक परिस्थिती होती, कारण जवळपास सर्व पैसे हे आमचे हॉस्पिटलला जात होते. कारण ह्या महिन्यात एक आजार असला की दुसऱ्या महिन्यात दुसरा आजार असायचा. असं प्रचंड चालू होतं. आमचे सर्व पैसे दवाखान्यामध्ये जात होते. हे असं का बरं घडत आहे? घरामध्ये इतकी प्रचंड निगेटिव्हिटी होती ना की बस. जेव्हापासून मी सेपरेट झाली तेव्हापासून खूप भयानक त्रास मला होत होता. मला काय होतंय मलाच कळत नव्हतं. एक एक दिवस मी असा काढायची की असं खूप भयानक त्रास मला होत होता. मग माझ्या आईने काय केलं, ती तर स्वामी सेवेत होतीच, ती स्वामी सेवा करायचीच. आमच्या गावात जो मठ होता तिकडे आईकडे, आईने त्या मठामध्ये विचारपूस केली की असं असं आहे, असा प्रश्न आहे, माझ्या मुलीला सुखच पडत नाही, तिला खूप म्हणजे ती खूप हॉस्पिटलमध्ये जाते, त्यांचे सर्व पैसे तिकडे जाते, असं तिथे प्रश्न मांडला. त्यावेळेस तिथे बघितल्यानंतर ते म्हटले की तिच्या घरामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे म्हणे. त्यानंतर मग त्या तिला सेवा करावी लागेल म्हणे, नवनाथ वगैरे पारायण तिला करावे लागतील असं म्हटले. मी माझ्या आईने मला सांगितलं की असं मठामध्ये सांगितलं आहे. आपण जरी स्वामींच्या सेवेमधून बाहेर पडलेलो असलो, आपण जरी स्वामींना सोडलेलं असतं, पण स्वामी आपल्याला कधीच सोडत नाही. फार काळाने की होईना स्वामी पुन्हा आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये कसे घेतात हे आपल्याला देखील कळत नाही. इतकी बिकट परिस्थिती आली होती, त्यामुळे माझ्यापुढे दुसरा पर्यायच उरला नव्हता की स्वामी सेवा करण्याशिवाय. मग मी पुन्हा नव्याने स्वामी सेवा सुरू केली. घरात स्वामींचा फोटो वगैरे आणला. त्यानंतर तारक मंत्राचा तीर्थ बनवून घरात टाकू लागली. त्यानंतर अकरा माळी जप आणि मग श्रावण महिना आला. श्रावण महिन्यामध्ये नवनाथ पारायण लावलं. मी अखंड महिनाभर नवनाथ पारायण करेन असं म्हटली होती, पण इतका प्रचंड भयानक त्रास मला होत होता, इतका त्रास होता होत होता ना की त्या त्रासाची सीमाच नव्हती. अक्षरशः वाचायला लागल्यावर मला डायरेक्ट झोप येऊ लागली होती. मला वाचनच करू देत नव्हते, इतका प्रचंड त्रास होत होता. मी आईला सांगितलं मला फार त्रास होतोय, माझ्याकडनं वाचन होत नाही. आईने मठात विचारलं तर त्यांनी सांगितलं तुम्हाला कितीही त्रास होऊ द्या, काहीही होऊ द्या, पण वाचन सोडायचं नाही. तुमचं मन जरी नसलं लागत तरी वाचन सोडायचं नाही, करायचं म्हणजे करायचंच, पूर्णच करायचं असं त्यांनी सांगितलं. आणि मग मीही ते चालू केलं, पूर्ण करायचं चालू केलं. त्यानंतर काय झालं की मग शनिवारचा दिवस होता आणि घरामध्ये प्रचंड म्हणजे निगेटिव्हिटी होतीच आणि खूप जाळे वगैरे झालेले होते. म्हणून त्या दिवशी माझ्या मनात काय आलं आता हे मलाही माहीत नाही, याआधी कधी माझ्या मनात असं आलं नाही. आणि मग मी काय म्हटलं की आज आपण सर्व काही जाळे वगैरे हे काढून घेऊया.
म्हणून मग मी जाळे वगैरे काढून घेऊ लागले. जाळे काढता काढता काय झालं, अचानकमध्ये जी आमच्या घराचा कोपरा होता त्या कोपऱ्यामध्ये मला हे दिसलं, एक असं पिवळं पिवळं काहीतरी दिसत होतं ऑरेंज कलरचं. ते काय आहे म्हणून बघण्यासाठी मी काठीने त्याला खाली हे केलं तर खूप मोठं लिंबू, सुकलेलं लिंबू होतं. आणि ते लिंबू जसं खाली पडलं तसं ते खूप असं जोरात पळू, म्हणजे असं छोटं बाळ कसं पळतं तसं ते पळत होतं. आणि मग मी त्या त्याला पकडण्यासाठी त्याच्या मागे पळत होती. त्याला म्हटलं हे करावं आपण, धरावं नाही बाहेर फेकून द्यावं, पण ते काही माझ्या हातामध्ये आलं नाही. ते पुन्हा त्याच्या जागेवरती पुन्हा तिथे गेलं. हे काय प्रकार आहे, काय घडत आहे, मला काहीच कळत नव्हतं. मी खूप घाबरली होती. मी लगेच ताबडतोब आईला फोन केला की असं असं घडलं आहे. आईने मग समोर मठामध्ये त्या का दादांना फोन केला आणि असं सांगितलं. तर म्हणे, ताई तुमच्या मुलीवरती कोणीतरी प्रचंड मोठी करणी बाधा केलेली आहे, त्यांच्या घरामध्ये ती निगेटिव्हिटी आहे. तुमच्या त्या नवनाथ पारायच्या सेवेने, स्वामींच्या तारक मंत्राने ते आज बाहेर निघलेलं आहे. एक काम करा, त्याला हात वगैरे काही लावू नका आणि ते तसेच हा बाहेर काढा आणि बाहेर घराच्या बाहेर जाळून टाका, असं त्यांनी सांगितलं. आणि मग मीही तसंच केलं की खूप घाबरत असं सांगितलं, कोणी आपल्याला असं सांगितलं किती भीती वाटते, मलाही खूप भीती वाटली. पण मी श्री स्वामी समर्थ ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः म्हणून ते काढून घेतलं आणि बाहेर नेलं आणि ते जाळून टाकलं. स्वामी भक्तांना तुम्हाला जेव्हा सांगते ना, जेव्हा मी ते जाळलं ना, इतका मोठा आपण मोठा दिवाळीचे फटाके कसे वाजतो तसा खूप मोठा आवाज झाला. ह्या आवाज ऐकून सर्वजण म्हणे की तू काय केलं, फटाके वाजवले की काय, का बरं फटाकडे वाजवती आहेस म्हणे, असं म्हटले. तर मला खूप भीती वाटली. मला नाही माहीत हे कोणी केलं, काय केलं, पण आपल्या आजूबाजूला जे राहतात ते खरंच आपण चांगल्या मनाने असतो, पण समोरचा तसा असतो हे नसतं. कारण माझी जी जाऊबाई आहे तिला आमची प्रगती, आमचं दोघांचं एकत्र येणं हे तिला कधीच पटलं नव्हतं. जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून ती यावरूनच आमच्यासोबत खूप भांडायची. आमच्या दोघांमध्ये जर खूप चांगलं चालू असेल ना तर तिला खूप त्रास व्हायचा. काय माहीत ती का बरं असं करत होती, तिनंच हे केलं असावं असं मला वाटतं. पण आज स्वामी कृपेने घरामध्ये काहीच राहिलं नाही. आणि मी रोज संध्याकाळी पिवळ्या मोहऱ्या घेते, त्यानंतर विभूती घेते आणि त्या विभूतीवरती अकरा वेळेस वल्गा सुक्त, अकरा वेळेस कालभैरवाष्टक घेते आणि घरात सर्वत्र टाकते. तेव्हापासून आमच्या घरातील जे हॉस्पिटलला पैसे जात होते ते पैसे पूर्णपणे बंद झाले आहे. आणि जे काही सुखाचं घरात बनत आहे ते आम्ही आनंदाने खात आहोत, हेच माझ्यासाठी खूप आहे. मी खरंच खूप मोठी चूक केली स्वामी सेवा बंद करून. मी जर स्वामींची सेवा बंद केली नसती तर आज या परिस्थितीमध्ये आज मी नसती, मी दुसरीकडे कुठेतरी असती, मला असं वाटतं. पण आता जे दिवस गेले, जी वेळ निघून गेली ती तर मी पुन्हा आणू शकत नाही. पण आता एकच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते की जोपर्यंत या देहामध्ये जीव आहे तोपर्यंत तुमच्या चरणाची अखंड सेवा माझ्याकडनं करून घ्यावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना. असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.